महायुतीमध्ये तिढा, शिवसेनेच्या जागावर भाजप नेत्याकडून दावा, शिंदेंची धाकधूक वाढली, जागा वाटप ठरल्याचीही माहिती आली समोर. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपासाठी महाविकास आघाडीमध्ये खलबतं सुरू आहे. 8 ते 10 जागावर तिढा असल्याचं समोर येत आहे. आता सत्ताधारी महायुतीमध्ये ही जागा वाटपावरून राजीनामा नाट्य सुरू असल्याचं ऐकायला मिळू लागलेलं आहे. भाजपच्या अनेक नेत्यांनी शिवसेनेच्या विद्यमान खासदारांच्या मतदारसंघावर दावा ठोकलेला आहे. त्यामुळे साहजिकच शिंदे यांच्यावर दबाव वाढलेलाच. महायुतीमध्ये जागा वाटपावर सध्या प्राथमिक स्वरूपात चर्चा सुरू आहे. यामध्ये भाजप 32, shivasena 12 आणि राष्ट्रवादी 4 असा फॉर्म्युला ठरल्याचं सध्या तरी समजतोय. शिवसेनेचे सध्याचे विद्यमान खासदार आणि गेल्या निवडणुकीत लढवलेल्या मतदारसंघावर भाजपच्या नेत्यांनी दावा ठोकलेला आहे. शिवसेनेच्या 18 खासदारांपैकी 13 खासदार शिंदे सोबत आहेत, पण यातील काही मतदारसंघामध्ये भाजपानं तयारी सुरू केली आहे. महायुतीची जागा वाटपाची चर्चा सध्या प्राथमिक स्वरूपात सुरू झाली आहे. यामध्ये भाजपानं 32 जागावर दावा ठोकलेला आहे, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 12 जागावर समाधान मानावं लागू शकतं. त्यामुळे महायुतीमध्ये भविष्यात तिढा वाढू शकतो. एकनाथ शिंदे यांना विद्यमान खासदारासोबत काही दिग्गजांसाठीही तिकीट हवं आहे. त्यामुळे शिंदेवरील दबाव हा वाढणारच. दरम्यान महायुतीमध्ये मित्रपक्षाकडील मतदारसंघामध्येही भाजपानं तयारी केली आहे. येथील भाजपच्या काही नेत्यांनी त्यावर दावा देखील ठोकलेला आहे. रामटेक, धाराशिव, परभणी, छत्रपती संभाजीनगर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, ठाणे, नाशिक, पालघर, उत्तर पश्चिम मुंबई, दक्षिण मुंबई या मतदारसंघावर भाजपानं विशेष लक्ष दिलेलं आहे. 2019च्या निवडणुकीत या ठिकाणी शिवसेनेनं निवडणूक लढवली होती. नाशिकमध्ये कमळच हवं असं येथील भाजपा पदाधिकाऱ्यांनी पक्ष नेतृत्वाकडे मागणी केली आहे. त्याशिवाय केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघावर दावा ठोकलेला आहे. त्याशिवाय आणखी 4-5 मतदारसंघ असे आहेत की त्याच्यावर भाजपाचा डोळा आहे. येथील स्थानिक पदाधिकाऱ्यांनी भाजपाचाच उमेदवार द्या अशी मागणी केली आहे. भाजपामधील या हालचालींच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे खासदार, पदाधिकारी आणि स्थानिक नेत्यांनीही आपल्याकडे भाजपचं अतिक्रमण नको, आपणच लढलं पाहिजे असा आग्रह मुख्यमंत्र्यांकडे केला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्यावर दबाव वाढल्याची सध्या चर्चा सुरू आहे. शिवसेनेचे 4-5 विद्यमान खासदार बदलणार असे चित्र असल्याचेही सांगितले जात आहे. मागील काही महिन्यांमध्ये महाराष्ट्र भाजपनं प्रत्येक लोकसभा मतदारसंघाचा सर्व्हे केला आहे. कोणत्या ठिकाणाहून कोणाला मतदारसंघात कौल मिळेल हे भाजपानं आधीच जाणून घेतलं आहे. त्यामध्ये शिवसेनेच्या 4 ते 5 विद्यमान खासदारांबद्दल मतदारांमध्ये नाराजी असल्याचं दिसून आलं आहे. उमेदवार बदलला तर शिवसेनेला जिंकण्यात अडचण येणार नाही असे देखील सर्वेमधून समोर आले आहे. त्यामुळे भाजप शिवसेनेच्या काही जागा घेऊ शकते अथवा उमेदवार बदलण्याचा दबाव असेल. विदर्भातील 2, मुंबईतील 1, उत्तर महाराष्ट्रातील 1, पश्चिम महाराष्ट्रातील 1 आणि मराठवाड्यातील एका मतदारसंघाचा समावेश असल्याचं सध्या तरी समजत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा थेट सामना रंगणार आहे हे अगदी उघड आहे आणि तितकं स्पष्ट आहे. एकीकडे महायुतीला पराभूत करण्यासाठी महाविकास आघाडी रणनीती आखत असताना दुसरीकडे महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती सूत्रांनी आता दिलेली आहे. अर्थात याबाबत अद्याप कोणत्याही नेत्याने अधिकृतपणे आपली भूमिका व्यक्त केलेली नाही, पण सूत्रांच्या माहितीनुसार जो फॉर्म्युला समोर आला आहे जवळपास त्यानुसार महायुतीच्या जागा वाटपाचं सूत्र असेल. अपेक्षेप्रमाणे भाजप हा महायुतीत मोठा भाऊ राहणार आहे. भाजप महाराष्ट्रातील तब्बल 32 जागावर लोकसभेची निवडणूक लढवणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजपने लोकसभा 2019च्या निवडणुकीत लोकसभेच्या 26 जागा लढवल्या होत्या, तर शिवसेनेने 22 जागावर निवडणूक लढवली होती. दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाला फक्त 12 जागावरच समाधान मानावं लागणार आहे. विशेष बाब म्हणजे सध्या शिवसेनेच्या विद्यमान 18 खासदारांपैकी 13 खासदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहेत. असं असताना देखील या गटाला लोकसभेच्या फक्त 12 जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे विद्यमान खासदारांपैकी कोणाचं तिकीट कापलं जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे ajit pawar गटाला लोकसभेच्या फक्त 4 जागा मिळण्याची शक्यता आहे. ajit pawar गटाकडे सध्या 3 खासदार आहेत, तरीही आगामी लोकसभा निवडणुकीत त्यांच्या वाट्याला फक्त 4 जागा येणार असल्याने नाराज होण्याची शक्यता आहे.
जागा वाटपात नक्की काय होईल, म्हणजे आपल्याला काय वाटतं, कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत जरूर मांडा. आणि अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा. प्लीज एक तरी लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.